जय जिजाऊ, जय शिवराय. शिवार माझा.
आज या औसा या ऐतिहासिक सिटीमध्ये संघर्ष सकल मराठा समाजाचा संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या सभेसाठी या पंचक्रोशीतून, या परिसरातून अनेक मातब्बर युवक आणि प्रौढ वर्ग देखील आणि महिलांची संख्या देखील अतिशय लक्षणीय या ठिकाणी होती. आपण इथं या गृहस्थांना आपण विचारणार आहोत की आजच्या सभेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि सरकार आरक्षण देईल का? काका, काय वाटतं तुम्हाला? आज सभा झाली आहे, चांगली सभा झाली, सरकार देईल का आरक्षण?
द्यावंच लागते.
बर बर.
द्यावंच लागते.
एवढ्या दिवस झालं सरकारचं काम चालू आहे असं काय वाटतंय का तुम्हाला त्यांच्या पातळीवरती? का अजून बी असं झोलवाझोली चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
आता सध्या चालू आहे. नाही, आता देईल वाटते.
देईल वाटतं ना? टप्पा आता अंतिम टप्प्यात आला असं म्हणणं आहे तुमचं.
हा हा, लास्ट टप्प्याला आले ना.
भैया, तुमचं काय मत आहे?
आता सध्या मनोज जरांगे भाऊ पाटील सध्या एवढं आता बऱ्याच ह्याच्यामध्ये जाऊन एवढी सभा घेत आहेत, तर कुण्या बी हालतीत सरकारला आरक्षण द्यावंच लागेल. आरक्षण नाही दिलं 24 डिसेंबर पर्यंत तर ह्याच्यापेक्षा मोठा कोटीनं कोटीनं मराठा लोक इथं सध्या उपस्थित राहतील.
हा बर.
कोटीनं ह्याच्याहून जास्त मोठ्या सभा होतील आणि आरक्षण तर हे भेटणारच.
हा
कुण्याही हालतीत आम्ही मराठा युवक मनोज जरांगे भाऊ पाटीलच्या मागे कायम उभे आहे खंबीरपणे. कोणी एक त्यांनी जसं आम्हाला वचन दिलंय ना, आम्ही बी त्यांना वचन देऊ की असंच आमच्या तुमच्या पावलाला पाऊल लावून तुमच्या मागे आम्ही उभे राहू.
हा हा
आणि जे आता एवढ्या विराट मोठ्या सभा चालू आहेत, ह्याच्यापेक्षा मोठ्या सभा आता ह्या 24 तारखेच्या पुन्हा होतील. 17ला मोठी बैठक आहे मनोज जरांगे भाऊ पाटीलची.
बर
ह्याच्यापेक्षा मोठी सभा आता मुंबईवर धडकेल. जर आरक्षण नाही 24 डिसेंबर पर्यंत भेटलं तर ह्याच्यापेक्षा मोठा मराठ्यांचा कोटी मराठा मुंबईला धडकेल.
बर बर
मग सरकारनं बी एवढं लक्षात घ्यावं, त्यांची फक्त हागण्याची सोय करावी, बाकी नाही काय का करणार.
बरोबर. या ठिकाणी तरुण अतिशय आक्रमकपणाने आपली भूमिका मांडतायत. सरकार वेळ काढूपणा करताय. जर सरकारनं 24 डिसेंबर पर्यंत आरक्षण दिलं नाही तर 24 तारखेच्या नंतर ज्या काही रणनीती होणार आहे ती 17 तारखेला बैठक घेऊन या ठिकाणी सकल मराठा समाज आयोजित केलेली आहे आणि पुढची दिशा ठरवणं. बाबा, आपण कुठून आलात?
आम्ही आलो औसा तालुक्यातून मुगळीवाडी अपसंदा गाव.
बर बर बर. काय वाटतं म्हणून?
आरक्षण पाहिजेच आणि मिळालंच पाहिजे.
बर बर.
आणि मंत्री लोकांना किंवा पुढे लोकांना जास्त बोलता कामा नये, त्यांची बरीगत नाही, त्यांना ह्याच्यातून सुट्टी नाही.
हा हा. बर बर बर.
आम्ही सर्व जर मराठी एक झालो तर त्यांनी जागेवर बसावं लागेल आणि ऊस तोडायला कोयतेच घेऊन जावं लागेल.
हा.
इतके आम्हाला अभिमान आहे मराठा जातीचा.
बर बर बर
आम्ही बरेच दिवस अपदत आहोत, आमचे लेकरं आम्ही देशोधडीला लागलेला आहोत, आम्हाला कसलाही न्याय मिळालेला नाही.
बर
बरेच योद्धे असे होऊन गेले, न्याय मिळालेला नाही. आता आम्हाला 100% अपेक्षा आहे की जरांगे पाटील यांच्याकडून आम्हाला न्याय मिळेल म्हणून आम्ही खंबीरपणाने ठाम उभे आहोत.
या ठिकाणी काका असं म्हणतायत की आता जर आरक्षण दिलं नाही तर मनोज जरांगे पाटलासोबत आम्ही मरायला देखील तयार आहोत, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी मिळते. काका, काही ओबीसी नेते कोयत्याची वगैरे भाषा करते, काय वाटतं आपल्याला त्याच्याबद्दल?
काय वाटतं, आरक्षण आमची लेकरं बाळं शिकून घरी बसल्यात, शिकून शिकून रोजगार करून त्यांना शिकवायचं आणि त्यांना काहीच नाही, त्याच्यामुळं आम्हाला आरक्षण मिळायलाच पाहिजे आम्हाला.
बरोबर. ओबीसी समाज तुमच्या सोबत आहे असं वाटतं का?
हा हा नेते फक्त विरोध करतात.
फक्त नेते विरोधात आहेत. बर बर.
नेते.
तर या ठिकाणी आपण या औसा तालुक्यातल्या परिसरातून आलेल्या ग्रामस्थांच्या या ठिकाणी आपण मुलाखत घेतलेली आहे. त्यांचं ठाम मत आहे की यानंतर जर आरक्षण भेटलं नाही तर निश्चितपणानं मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आम्ही मरायला देखील तयार आहोत. आणि तरुणांचे मत आहे की जर 24 तारखेपर्यंत आरक्षण दिलं नाही तर कोट्यावधी समाज हा मुंबईला धडकणार आहे आणि त्या ठिकाणी अतिशय चोख असा ठराव या ठिकाणी या तरुणांनी केलेला दिसतोय.
हा.
काय वाटते चिमणे तुला, कशासाठी आली इथं?
आरक्षणासाठी,
कोणाच्या आरक्षणासाठी?
मराठा आरक्षण
मराठा आरक्षणासाठी.
देईल ना सरकार आपल्याला आरक्षण?
देईल,
जावा जावा.
द्यावंच लागेल ना.
द्यावंच लागेल.
हा, तर इथं या ठिकाणी चिमुकली म्हणते की आरक्षण द्यावंच लागेल. अतिशय लहान लहान बाळं देखील या सभेला आले. तिथं काही इव्हेंट नाही, इथं काय कुठल्याही प्रकारची यात्रा भरलेली नाही. इथला त्यांचा हक्क मागण्यासाठी आपल्या माता भगिनी देखील आपल्या या चिमुकल्या लेकरांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. ताई, काय वाटतंय आपल्याला?
आरक्षणासाठी आम्ही रात्रंदिवस
भेटा वाटतंय ना?
भेटणार, आरक्षण भेटणार.
बरं, आरक्षण नाही दिलं तर मनोज जरांगे पाटलासोबत तुम्ही ठामपणे उभं राहणार?
ठामपणे
बर बर बर. अजित, तुम्ही कुठून आला?
आम्ही माळुंब्र्याहून आला.
माळुंब्रा, औसा तालुक्यात माळुंब्रा.
माळुंब्रा. बर बर, इथं औषध जवळ आहे का?
हा, बिलकुल.
बर बर बर. म्हणजे महिलामध्ये जनजागृती झाली का?
हा.
तुम्ही करणार आहेत का गावात गेले आता सगळ्या महिलांना सांगणार आहेत का घरोघरी जाऊन?
बर बर, चालतं. होय होय, चालतं.
बर बर बर. या ठिकाणी महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या होत्या. त्या देखील आता गावाकडे गेल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी जो संदेश दिलाय, त्यांनी जे गावागावात जागृती करण्यासाठी
ह्याला विचारा.
एक मराठा,
जे आवाहन केले.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के.